77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी सर्व प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच सर्व राजनीतिक पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित.
शासकीय ध्वजारोहण सोहळा माननीय आमदार संजयजी शिरसाट साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न.
इशारे.
आणि second in command Shri Raghunath Pandhare. सुंदर अशी परेड मंचासमोरून पास होताना मानवंदना देऊन पास होत आहे. महिलांची ताकद आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. प्लाटून कमांडर महिलांचा हा करारी आवाज, प्लाटून कमांडर गीता हाके आणि second in command Shrimati Nirmala Rag. यानंतर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण.
Platoon commander Shrimati Sarla Gadekar, second in command Shrimati Pooja Patil. ग्रामीणचा हा संच महिला मंचासमोरून पास होताना आपण बघतोय. यानंतर अतिशय सुंदर पोशाखामध्ये येत आहे महाराष्ट्र सुरक्षा बल अर्थात MSF. Platoon commander Shri Rahul Shinde, second in command सुरक्षा पर्यवेक्षक AM Shaikh. अतिशय सुंदर असे हे तुरीधारी जवान मंचासमोरून पास होताना आपण बघत आहोत. यानंतर
बोलू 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 भारत माता की.
उपस्थित सर्व मान्यवर, स्वातंत्र्य सैनिक, सर्वच लोकप्रतिनिधी, नागरिक बंधू भगिनी, शासकीय अधिकारी, विद्यार्थी आणि पत्रकार मित्रांनो, आपणा सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देताना मला अतिशय आनंद होत आहे. आजच्या दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या राज्यघटनेचा अंगीकार आपण केला आहे आणि आपण प्रजासत्ताक राष्ट्र झालो. जगामध्ये सगळ्यात मोठे लोकशाही राष्ट्र म्हणून आपली ओळख आहे. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. या देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्याग बलिदान करणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिकाचे तसेच सर्व हुतात्मांना, देशाच्या सीमेवर अहोरात्र संरक्षण करणाऱ्या सैनिकांना मी नम्रपणे अभिवादन करतो. त्यांचा त्याग आणि बलिदानामुळेच आज आपण हे स्वातंत्र्य आणि लोकशाही अनुभवत आहोत. हा देश विविधतेने नटलेला आहे. या देशात विविध संस्कृती, भाषा, विविध धर्म, आहार विहार वेगवेगळा आहे. या सर्वांना भारतीय संविधानाने एक संघ ठेवले आहे. भारताचे जवान भारताच्या सीमेवर या संविधानामुळे ताठ मानेने देशाचे रक्षण करत आहे. ज्यावेळी देशावर संकट येते, त्यावेळी भारताचे जवान व भारतीय नागरिक एक संघ होऊन या देशाच्या रक्षणासाठी सज्ज असतात. मित्रांनो, असे हे त्यागातून मिळवलेले आपले स्वातंत्र्य आणि आपले प्रजासत्ताक आपण या देशाचे नागरिक म्हणून या लोकशाहीची मूल्यांची जपणूक करणे, संविधानाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. ही जबाबदारी आपण नागरिक म्हणून आपले कर्तव्य पार पाडून निभावत असतो. यातूनच आपली लोकशाही बळकट करीत असतो. या निमित्ताने आपल्या संविधानाची माहिती आपण घरोघरी पोहोचवणे हे आपले कर्तव्य आहे. त्यात आपण सर्वांनी योगदान द्यायचे असे नम्र आवाहन मी करतो. लोकशाही मूल्याची जपणूक करून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासात आपण सारे योगदान देऊ. त्यासाठी समाजातील सर्व घटकामध्ये एकोपा राखून समविचाराने सारेजण योगदान देऊया. आपण सारेजण मिळून आपला जिल्हा, राज्य आणि देश प्रगतीच्या शिखरावर नेऊ असा संकल्प करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.